आज 7 सप्टेंबर रोजी खग्रास सूर्यग्रहण रात्रीच्या 9:30 वाजल्यापासून सुरू झालेला आहे आणि या खग्रास ग्रहणानिमित्त पैठणचा जो नाथ मंदिर आहे, नाथ समाधी मंदिर, यामागील जो घाटाचा परिसर आहे त्या परिसरात पूर्णपणे भक्तिमय वातावरण झालेले आहे आणि या वातावरणात काही भक्त तर थेट पाण्यात उतरून जप तप करत आहेत आणि हे लोक मग विशेष म्हणजे ग्रहण लागल्यापासून म्हणजे 9:30 वाजल्यापासून हे लोक पाण्यात उतरून तप करत आहेत आणि ग्रहण सुटण्यानंतर म्हणजे जवळपास 1:30 वाजता हे ग्रहण सुटणार आहे आणि ग्रहण सुटल्यानंतर हे जे भक्त आहेत, हे जे तप करत आहेत पाण्यात, हे पाण्याबाहेर येणार आहेत आणि हे जे जप करत आहेत तर हे हा काय म्हणजे नेमका काय प्रकार आहे हा जपाचा, याबद्दल माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत गोरख महाराज. गोरख महाराज, तुम्ही कुठून आलात?
मी पैठणचाच आहे, राहायला जायकवाडी उत्तर.
आज जो ग्रहण आहे, जो सूर्यग्रहण सुरू झालेला आहे 9:30 वाजल्यापासून, तर लोक चंद्रग्रहण सुरू झालेलं आहे, तर लोक हे पाण्यात उतरून म्हणजे नेमकं काय करत आहेत?
हे जे आहेत ना, तर यांचे जे तंत्रमंत्र विद्या आहे, हे जे म्हणजे वर्षानुवर्ष चालतं ना, तर ते मंत्र जप करता करता ते उजळून घेतात.
तर मग हे फक्त चंद्रग्रहणाच्या वेळेस करतात का प्रत्येक ग्रहणाच्या वेळेस करतात?
प्रत्येक ग्रहणाच्या वेळेस करतात.
आता हे किती वेळ हे जे भक्त आहेत हे पाण्यात राहणार आहेत?
आता हे कमीत कमी 1:30 वाजेपर्यंत.
1:30 वाजल्यानंतर हे सर्व भक्त पाण्याबाहेर येणार आहेत. तर आपण सांगू शकाल का हे भक्त कोणत्या पंथाचे आहेत नेमके?
आता हे अनेक प्रकारचे आहेत, कोणी अघोरीचं आहे, कोणी नाथपंथी आहे, कोणी 12 विद्याचं ज्ञान घेतलेलं ते लोक पण आहेत. असे प्रत्येक देवालय आहेत.
बरं, चंद्रग्रहणाच्या दिवशी असं तप केल्यानंतर त्यांना कशाची प्राप्ती होते?
विद्या प्राप्ती होते, भगवंताचं ज्ञान मिळतं आणि जे कोणाला काही शिकवू इच्छित असतात विद्या, ते अजून बरेचसे लोक येतात, म्हणजे विद्या प्राप्त करतात.
बरं, हे जे तप करत आहेत हे पैठणमध्येच करत आहेत, तर पैठणमध्ये असं काही विशेष आहे का, का पैठणच्याच घाटामध्ये ग्रहणाच्या दिवशी तप करायला पाहिजे म्हणून?
असं नाही की ते पैठणच्या इथं करावं, अशी जी अशी पवित्र म्हणजे स्थान आहे, तीर्थक्षेत्र, तिथं कुठेही केलं जातं.
तीर्थक्षेत्र समजा. तर आपण बघू शकता पूर्ण, मी आमच्या कॅमेरामॅनला विनंती करेल का त्यांनी पूर्ण घाट दाखवावा आणि घाटावरचा परिसर दाखवावा आणि जे तप करत आहे लोक तेही दाखवावेत. सध्या
पवित्र स्थान आहे ते.
जे 9:30 वाजल्यापासून चंद्रग्रहणाचा प्रारंभ झालेला आहे आणि या चंद्रग्रहणाच्या वेळेस जे गोदावरी नदीत उतरून जे जप तप करत आहेत, असेच एक पुरोहित आपल्या सोबत आहेत आणि आपल्याला या चंद्रग्रहणाविषयी आणि जे ते तप करत आहे याविषयी माहिती देणार आहेत. तर महाराज, आपला परिचय द्यावा.
मी दिनेश अरुण निसळ गुरुजी, अहिल्यानगर.
तर आपण खास चंद्रग्रहणानिमित्त इथं तप करण्यासाठी आलात, म्हणजे नेमकं आपण इथं काय करत आहात?
जे काही जप असतात, विशिष्ट अनुष्ठानासाठी जे जप असतात, त्या जपांना उजाळा देण्यासाठी आणि ते मंत्रोच्चाराला एक तेज प्राप्त होण्यासाठी प्रत्येकजण या ठिकाणी जपासाठी येत असतो. प्रत्येक ग्रहणामध्ये नदीपात्रामध्ये बसून पाण्यामध्ये जे काही ग्रहणाचा कालावधी असतो त्या कालावधी आपण जप करतो, त्या जपांना तेज प्राप्त होतं.
बरं, आपण पैठणमध्ये आला तर यासाठी म्हणजे ग्रहणाच्या दिवशी पैठणमध्येच तप करावं यावर काही असं म्हणजे काही विशेष महत्व आहे का?
ही दक्षिण वाहिनी गंगा आहे आणि ह्या क्षेत्राला दक्षिण काशी असं संबोधलेलं आहे, त्यामुळे या स्थानाला विशिष्ट महत्व आहे.
बरं, जेवढे म्हणजे नेमकं जे तप करतात ते असे काही विशेष पंथाचे असतात का, का कोणी म्हणजे नेमकं तप कोण करतो ग्रहणाच्या दिवशी, तेही पाण्यात उतरून?
जे काही ज्यांनी मंत्राची दीक्षा घेतलेली असती, ज्यांना काही विशिष्ट जनकल्याणासाठी काही काम करायचं असतं त्या आणि ते जप स्वतःच्या अनुष्ठानासाठी काही जप करतात, ते सर्वजण या ठिकाणी जप करण्यासाठी येत असतात.
तर ह्या ज्या आपल्या पैठणचा जो गोदावरी घाट आहे, आम्ही इथं पुरोहित पण बघतोय आणि काही अघोरी लोक सुद्धा त्या म्हणजे पलीकडच्या भागात तप करत आहेत, जप करत आहेत, तर मग त्यांच्यात आणि तुमच्यात काय फरक आहे?
काही सात्विक आणि काही राक्षसी असे सात्विक करणारे वेगळे असतं, ते अघोरीवाले वेगळे असतात.
असं आहे का?
हा.
ठीक आहे, ठीक आहे महाराज, आपण आम्हाला माहिती दिली प्रतिष्ठान वार्ता News बद्दल. प्रतिष्ठान वार्ता News तर्फे आपले आभार. प्रतिष्ठान वार्ता News साठी मी चंदन लक्कडहार, पैठण.